नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जीवनातील यशाच्या पाच रहस्यांबद्दल बोलू. ही रहस्य तुम्हाला तुमच्या ध्येयाकडे वाटचाल करण्यास आणि यशाच्या शिखरावर नेण्यास मदत करतील. एक, स्पष्ट ध्येय निश्चित करा. यशाची पहिली पायरी म्हणजे स्पष्ट ध्येय निश्चित करणे. तुमची ध्येये स्पष्ट आणि विशिष्टपणे परिभाषित करा. यामुळे तुम्हाला दिशा मिळेल आणि तुम्ही तुमचे प्रयत्न केंद्रित करू शकाल. दोन, सतत शिकत राहा आणि सुधारणा करा. यशासाठी सतत शिक शिकणे आणि सुधारणा करणे आवश्यक आहे. नवीन कौशल्ये शिका, तुमचे ज्ञान वाढवा आणि नेहमी स्वतःला अपडेट ठेवा. तीन, कठोर परिश्रम आणि समर्पण. यशासाठी कठोर परिश्रम आणि समर्पण आवश्यक आहे. तुमचे ध्येय साध्य करण्यासाठी दिवसरात्र कठोर परिश्रम करा आणि तुमच्या कामासाठी समर्पित राहा. चार, सकारात्मक विचार आणि आत्मविश्वास. सकारात्मक विचार आणि आत्मविश्वास हे यशाचे महत्त्वाचे घटक आहेत. स्वतःवर विश्वास ठेवा आणि सकारात्मक विचारांनी आव्हानांना तोंड द्या. पाच, अपयशातून शिका. अपयश हा जीवनाचा एक भाग आहे, परंतु त्यातून शिकणे आणि पुढे जाणे महत्त्वाचे आहे. तुमच्या अपयशातून शिका आणि त्याचा तुमच्या भविष्यासाठी धडा म्हणून वापर करा. तुमच्या आयुष्यात ही पाच गुपिते आत्मसात करून तुम्ही निश्चितच यश मिळवू शकता. आता काही व्यावहारिक टिप्स पाहूया, ज्या तुम्हाला तुमच्या ध्येयाकडे वाटचाल करण्यास मदत करतील. तुमचे ध्येय लिहा आणि ते कुठेतरी दृश्यमान ठेवा. एक दिनचर्या तयार करा आणि त्याचे अनुसरण करा. तुमचे ध्येय साध्य करण्यासाठी आणि ते टप्प्याटप्प्याने पूर्ण करण्यासाठी एक योजना बनवा. तुमच्या प्रगतीच्या नियमितपणे मूल्यांकन करा आणि आवश्यकतेनुसार बदल करा. या टिप्स स्वीकारून तुम्ही तुमच्या ध्येयाकडे वेगाने वाटचाल करू शकता आणि यश मिळवू शकता.